अनंत टी देई रिफ्रेश हमी.
आरोंदा सावरजुवा इथं अवैध वाळू उत्खननावर सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांनी भल्या पहाटे धडक कारवाई केली. या कारवाईत 15 कामगारांना ताब्यात घेतलंय, तर वाळू उत्खननाचं सामान जप्त करून रॅम्प नष्ट करण्यात आले. याबाबत गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिली आहे.
तहसीलदारांच्या कारवाईनं वाळू माफियांचे पुन्हा एकदा धाबे दणाणले. यावेळी काही कामगार पळून जाण्यात यशस्वी ठरले. शासकीय मालमत्तेचं नुकसान केल्याबद्दल गुन्हा दाखल केला जाणार आहे. दरम्यान अवैध वाळू उत्खननाबाबत अनेक तक्रारी येत होत्या. या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली आहे. यापूर्वीही बेकायदेशीर वाळू उत्खननावर तहसीलदारांनी कारवाई केली होती. तहसीलदारांच्या या कारवाईचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या कारवाईत तहसीलदार श्रीधर पाटील यांच्यासह निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण, मंडळ अधिकारी विनायक कोदे, पोलीस उपनिरीक्षक सरदार पाटील, मंडळ अधिकारी संजय यादव, तलाठी सोनसूरकर, सचिन गोरे, प्रवीण पोले, सचिन चितारे, संदीप मुळीक, कोतवाल नरेश यादव, दिनेश पेडणेकर, पोलीस पाटील महादेव केरकर, पोलीस हवालदार मनोज मारुती राऊत आदी सहभागी झाले होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.